आपण बघताय maharashtra देशा ABP Majha वर आणि आता newsroom bulletin मध्ये बातमी येते solapur मधनं, कारण solapur मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यावरून एक महानाट्य पाहायला मिळालं आणि थेट आरोपांच्या केंद्रस्थानी आले ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार. थेट त्यांच्यावरच आरोप करण्यात आले. sharanu hande या कार्यकर्त्याचं अपहरण करून फिल्मी स्टाईलने अपहरण करून हत्येचा प्रयत्न झाला असा आरोप झालेला आहे. आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांचा समर्थक असलेले amit suravase यांनी हे धक्कादायक कृत्य केलंय. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्याकरता अपहरण करून हत्येचा प्रयत्न केल्याची माहिती या प्रकरणी समोर येते. अपहरणाच्या वेळी रोहित पवार video call वर होते असा आरोप sharanu हांडेंनी केलाय. या प्रकरणाचा मास्टरमाइंड रोहित पवार आहे असाही आरोप गोपीचंद पडळकर यांनी केलाय. पण हांडेंचे आणि पडळकरांचे सगळे आरोप फेटाळत रोहित पवार यांनी एसआयटी चौकशी करावी अशी मागणी केली. दरम्यान sharanu hande आणि पडळकरांनी नेमके काय आरोप केले आहेत आणि ज्याच्यावर रोहित पवारांनी काय स्पष्टीकरण दिलंय, कसं प्रत्युत्तर दिलंय तेही बघूया.
तुमचं असं म्हणणं आहे की त्यांनी कोणाला तरी video call देखील केला होता.
केला होता.
कोणाला video call केला होता?
हे रोहित पवारांना.
का रोहित पवारांना video call केला होता?
हो.
तुम्ही पाहिलंय स्वतः?
हो, पाहिलं आहे.
तुम्ही गंभीर आरोप करताय, काय नेमकं बोलणं झालं होतं?
नाही, video call केला होता.
काय म्हणत होते रोहित पवार?
रोहित पवार माफी माग म्हणत होते. अमित सर amit suravase माफी मागा म्हणत होते. मग मी म्हणलं, मी नाही म्हणलं. मग नाही म्हणल्यानंतर मग त्यांनी ह्याला मस्ती आहे, ह्याला घ्या रे म्हणले. तितक्यात एक पंधरा वीस मिनटात काहीतरी चालू झालं. पोलीस अर्धा तास काहीतरी, अर्धा तास झालं काहीतरी.
video call बद्दल ते बोलले, मी माझ्या घरच्यांचेच व्हिडिओ कॉलवर बोलत नाही, तर हा कोण लागून गेला ह्याच्या व्हिडिओ कॉलवर त्या ठिकाणी मी बोलायला. राहिला प्रश्न, जो कार्यकर्ता ज्यांनी चूक केलेली आहे, जोही व्यक्ती कायदा व सुव्यवस्था हातात घेतो त्यांच्या बाजूला आम्ही राहत नाही, त्याच्यावर कारवाई तिथं झाली पाहिजे.
रोहित पवारांच्या बाबत मी नाही बोलत, परंतु महादेव देवकाते बोलतोय की ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू आहे. शरणू आता काय बोलला की बाबांनो कुणाला तरी video call केलाय, त्यानं तर नावच घेतलं. जर या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं नाव घेतलं असेल आणि रोहित पवाराला वाटत असेल की कार्यकर्त्यांना मारावं, मी त्यांना आव्हान हे करतो, तुम्ही खालच्या कार्यकर्त्यात कशाला भांडणं लावताय? आमच्याच कार्यकर्त्यांना पुढं करून तुम्ही भांडणं लावू नका. तुमच्यात हिंमत आहे, तुम्ही समोर या ना.
आता तुमच्याकडे पोलीस प्रशासन आहे, तुमच्याकडे आता होम मिनिस्टर आहे, आता होम मिनिस्टरच्या सांगण्यावरच पडळकर तिकडे गेलेत आणि हा तमाशा तिथं करून मला अडकवण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर एसआयटी फॉर्म करा. मी मागणी करतो एसआयटी फॉर्म करा, खरं काय लोकांसमोर तिथं आलं पाहिजे.
तर आरोप प्रत्यारोप एकमेकांवर होताना बघायला मिळतात. या संदर्भात अधिक आता आपण बोलणार आहोत. असाइनमेंट डेस्कला मी जातोय रीमाकडे. हाच असाइनमेंट डेस्क जिकडे प्रथम सगळ्या बातम्या ज्या येतात संग्रहित होत असतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया होते. आणि मुख्य म्हणजे आम्ही तुमच्याशी जे संवाद साधत असतो विविध नेत्यांसोबत किंवा आमच्या रिपोर्टरसोबत, तिथले फोन किंवा लाईव्ह जे असतात ते जे आहे अरेंज करण्यात ह्या टीमची खूप महत्वाची भूमिका असते. रीमाकडे आपण जाऊया. रीमा, मला सांग, आता परत एकदा आपण बघितलं पवार आणि गोपीचंद पडळकर हाच संघर्ष, तर मला वाटतं हा आजचा नाहीये, याच्या आधी अनेक घटना घडलेल्या आहेत. कसा नेमका सुरू झाला हा संघर्ष?
बरोबर आहे अश्विन, आपल्याला माहिती आहे की गोपीचंद पडळकर यांनी निवडणुकांच्या काळात कायम शरद पवारांवर टीका केली आहे, म्हणजे ते अगदी खालच्या शब्दात बोलायचे त्यांच्यावरती.
हो हो वैयक्तिक टीकाही झालेली होती.
बरोबर. त्याच्यानंतर मान्सून अधिवेशन जे झालं होतं maharashtra विधानसभेचं, त्यावेळी विधिमंडळ परिसरात त्या पायऱ्यांवरतीच गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला.
हम्म
अत्यंत असंसदीय शब्दांमध्ये त्यांनी एकमेकांवर टीका केली. त्याच्यावरून जितेंद्र आव्हाडांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलनही केलं होतं, रात्रभर थांबले होते.
हो खरंय
आता त्याच्यानंतर रोहित पवार यांनी त्याच्यात उडी घेतली. रोहित पवारांनी त्याच केसमध्ये मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये पण आंदोलन केलं होतं. आणि आता जेव्हा ही घटना पुढे आली आहे तेव्हा ही रोहित पवारांवर पडळकरांनी एक हे केलेलं आहे, निशाणा साधला आहे की हा कार्यकर्ता अपहरण करणारा रोहित पवारांचाच आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी हे वादाचं कायमच एक हे राहिलेलं आहे.
खरं, एक मालिका एक प्रकारे आपल्याला बघायला मिळते वादाची.
बरोबर.
आणि जसं आता रीमाने सांगितलं, धन्यवाद रीमा, की याच्या आधी देखील अनेक घटना घडल्या.